जळगाव लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून स्मिता वाघ तर महाविकास आघाडीकडून करण पवार उमेदवार आहेत. या दुरंगी लढतीच्या निकालाकडे आता लक्ष लागले आहे. लोकसभा निवडणुकीचे पाच टप्पे महाराष्ट्रात झाले. पाचही टप्प्यांचे मतदान वीस मे रोजी पूर्ण झाले. राज्यातील अठ्ठेचाळीस जागांचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. तोपर्यंत मतदान झालेले ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले आहे. त्या स्ट्रॉंग रूमवर चोवीस तास सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर आहे. परंतु जळगावात धक्कादायक प्रकार घडला आहे. ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमचे डिस्प्ले चार मिनिटांसाठी बंद झाले. त्यानंतर उमेदवारांना धडकी भरली. जळगाव लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांनी फोनवरून ही माहिती कळवली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या माहितीला दुजोरा दिला. डिस्प्ले चार मिनिटांसाठी बंद झाले असले तरी छत्तीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज उपलब्ध असल्याचे स्पष्टीकरण त्यांनी दिले. जळगाव जिल्ह्यातील रावेर आणि जळगाव लोकसभेसाठी तेरा मे रोजी मतदान झाले होते. या मतदानानंतर दोन्ही लोकसभा मतदारसंघातील ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले आहेत. त्या ठिकाणी चोवीस तास सुरक्षा दलाचा पहारा आहे. तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर क्षणाक्षणाला आहे. परंतु रविवारी सव्वीस मे रोजी सकाळी नऊ पासून सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डिस्प्ले बंद झाला. हा डिस्प्ले सकाळी नऊ वाजून चार मिनिटांपर्यंत म्हणजे चार मिनिटे बंद होता. त्यामुळे खळबळ उडाली. ही माहिती महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांनी त्वरित जिल्हाधिकाऱ्यांना दिली. जळगावच्या ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमचे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डिस्प्ले चार मिनिटांसाठी बंद झाले. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे जनरेटरवरून इन्व्हर्टरवर वीज पुरवठा स्थलांतरित करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डिस्प्ले बंद झाला होता, असे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी फोनवरून स्पष्टीकरण दिले. डिस्प्ले बंद झाले असले तरी सर्व छत्तीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज आपल्याकडे उपलब्ध आहे. तसेच त्याचे व्हिडिओ शूटिंग उपलब्ध असल्याची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.